कप्रीच्या समुद्र किनाऱ्यावर आहोत. खडक आहेत खाली, वारा वाहतोय, निळं की हिरवं पाण्याचा रंग बघा कसा एकदम निळा शार आहे. आता बहुतेक आमची या एका टनलमधून जाणार आहे. हम भाई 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 है.
है ही भाई भाई यार, एक ही बाप की औलाद है यार, है एक बाप की औलाद.
हाँ बिल्कुल, अरे सही कहा आपने, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा ये सुन के. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello. दुसरी मंडळी, आज आमचा नेपल्समधला दुसरा दिवस आणि आज आम्ही आता जातोय ह्या मेट्रोमध्ये आम्ही आहोत. आम्ही जातोय मातार देईला आणि तिकडे आम्ही काय बघणार आहोत ते आता आपण पुढे पाहणारच आहोत. स्टीवन, किती मोठं एस्केलेटर आहे ना हे? म्हणजे
मला वाटते आपण जवळजवळ 5-6 मजले खालून वर आलो.
5-6 मजले, बापरे. बघा अजून वर जातोय.
पहिल्यांदा पाहिलेलं
हा, एवढं मोठं सिंगल एस्केलेटर, कारण आपण गॅरीबाल्डीला होतो तिकडे आपण 3 वेळा खाली उतरलो.
तेव्हा तीन आपण दोन दोन माळे तीनदा खाली आले.
हा, ह्यांनी सिंगल एस्केलेटर मध्ये एवढं आपल्याला वर आणलं किंवा खाली नेतोय. वा, हे बघा या पायऱ्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल. बघा, बापरे, दिसत नाहीये शेवटचं टोक, खूपच उंच आहे. चला आता आपण बाहेर पडूया.
6-7 माळे आरामसे आहे.
हा, बाहेर पडण्यासाठी उस्सीचा असं बोललं जातं, उच्चार माहिती नाहीये. आम्ही मातारदेईला आलोय आणि तिकडनं आमच्या इच्छित स्थळी जातोय. तिकडे देखील आम्ही बऱ्यापैकी वर होतो मला वाटतं. या पायऱ्या बघा, इकडनं उतरून आम्हाला खाली जायचं आहे. इकडे देखील बिल्डिंग्सची रचना तशीच आहे, नेपलसारखीच आहे, पण स्वच्छता आहे थोडी, माणसं कमी आहेत आणि हा जरा चांगला एरिया वाटतो. तर बघूया, गुगल मॅपवर शोधत शोधत आम्ही जातोय आमच्या इच्छित स्थळी. बघा, एखाद्या गावातल्या गल्लीमधून जातोय असं वाटतंय. दगडाचे रस्ते आहेत, ठिकठिकाणी पाट्या लावलेल्या आहेत, कपडे सुकत घातलेले आहेत, घरी असल्याचा फील येतो. हे बघा, रस्त्याच्या कडेला गाड्या, कचराकुंडी, सर्व आपल्यासारखंच आहे. आणि त्या ठिकाणाचं नाव आहे सिमित्रिओ देला फोंटाले. एक विमान खूप मोठमोठ्या आकाराचे दिसतात इकडे, कारण एअरपोर्ट जवळ आहे बहुतेक. हे बघा, हा, चला जाऊया. वेळेवर आम्ही ह्या ठिकाणी पोहोचलो होतो, मात्र तुम्ही बघू शकता इकडे कामासाठी हे ठिकाण बंद आहे. सिमित्रिओ फोंटाले येथे प्लेगमुळे जवळपास 2.5 लाख लोक जे वारले होते काही वर्षांपूर्वी, त्याची ही सेमेट्री आहे. बघायचा योग काही नाही आला आज, नेमकं कामामुळे हे बंद आहे.
हे बघा, हे ते ठिकाण होतं. आत गेलो असतो तर मजा आली असती, पण योग नव्हता. ठीक आहे, आता दुसऱ्या ठिकाणी जातो आम्ही. आम्ही एका मेट्रो स्टेशनवरती आहोत आणि तिकडे ह्या सर्व नवीन बांधकामामध्ये हे जुन्या एखाद्या बांधकामाचा हा चौथरा दिसतोय आणि त्यांनी हा तसाच ठेवलेला आहे एक हेरिटेज म्हणून. आणि इकडे काहीतरी एक बोर्ड लावलेला आहे, इंग्लिशमध्ये काही लिहिलेलं आहे का बघूया आपण. Between the new fortification of Castel Nuovo. अच्छा, 1443 ते 1458 Afonso Aragon conquests Naples and rebuilds Castel Nuovo. अच्छा, हे त्याचे रुईन्स असावेत, ते त्यांनी तसेच ठेवलेले आहेत. किल्ल्याचा हा पाया आहे बहुतेक. आम्ही आता एका पोर्टवर आलेलो आहोत आणि इकडे बघा मोठमोठाल्या, आता ही वायकिंग आहे, त्या क्रूज ज्या शिप्स असतात त्या लागलेल्या आहेत. इकडे देखील बघा एखादं शहरच असावं, मोठी बिल्डिंग, त्या बाजूला पण काही दिसत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत, खूप मोठमोठाल्या आहे क्रूज आहे. तिकडनं क्रूज सुटत असाव्यात बहुतेक. काय प्रचंड आकारमान असतं ना त्या शिप्सचं, बापरे. ह्या शिपवर असलेल्या ज्या लाईफ बोट्स आहेत बघा, त्या किती मोठ्या आहेत, बापरे. एखादं शहरच घेऊन चालतात ह्या शिप्स. नापोली म्हणजे नेपल्स पोर्टच्या विरुद्ध दिशेला बघा, ह्यात आपण शिप्स पाहिले, आपण त्याच्या विरुद्ध दिशेला त्या सुंदर डोंगरावरती बघा तसं हे बांधकाम आहे. आणि हाच तो किल्ला ज्याचं थोडेसे अवशेष त्यांनी तसेच ठेवलेले आहेत, मेट्रोच्या खोदकामामध्ये त्यांना सापडलेले. मंडळी, आता आम्ही कपरीला जातोय. 28.50चं एक तिकीट आहे आणि ह्या बोटमधून आम्ही जाणार आहोत. येताना कपरीवरून तिकीट घ्यायचंय, बघूया कसा अनुभव असणार आहे तो. खूप गर्दी दिसते इकडे, आज शनिवारचा दिवस आहे त्यामुळे गर्दी आहे. बऱ्याच कंपन्या आहेत ज्या ह्या क्रूज आयोजित करतात किंवा घेऊन जातात. 5 मिनिटापूर्वी आम्हा दोघांना माहिती नव्हतं की आम्ही आता कुठे जाणार आहोत आणि आता आम्ही कपरीच्या क्रूजमध्ये बसलेलो आहोत. क्रूजच असेल ना ही, फेरी बोट सारखी जी असते ती.
ही फेरी बोट आहे.
आणि आता आम्ही कपरीला जातोय.
नाही, आपल्याकडे तो 3 दिवसाचा पास होता म्हणून आपण एक्सप्लोअर करतोय आणि इथे आल्यावर आपल्याला कळले इझिली तिकीट्स अवेलेबल असतात आणि जाऊन येऊ शकतो.
हा बरोबर, अवेलेबल आहे,
सो आपण
बरोबर. कधी कधी ऑनलाईन बुक न करता देखील तुम्ही अचानक तुम्हाला पटकन तिकीट मिळून जातात. 12:40ची ही फेरी क्रूज काय म्हणणार ती आहे आणि ती आम्ही पकडून आता कपरीला जातोय. येतानाचं तिकीट तिकडेच काढायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघूया कसा अनुभव असणार आहे ते. कपरी खूपच फेमस आहे. बरेच व्हिडिओज आणि रील्स वगैरे बघितलेले आहेत. आम्ही जेव्हा इकडे आलो, नेपल्सला आलो तसं सांगितलं, लोकांना माहीत पडलं तेव्हा बऱ्याच लोकांनी मेसेज केला की कपरीला नक्की जाऊन या आणि ब्लू ग्रोटो हे ठिकाण देखील एक्सप्लोअर करा. बघूया ते आपल्याला मिळेल का, ते जरा मुश्किल वाटतंय. पुणेरी पाट्यांची आठवण करून देणाऱ्या दोन पाट्या, म्हणजे दोन TV इकडे लावलेल्या आहेत आणि दोन्हीवर लिहिलेलं आहे की as simple as that, sit down please. बस, हा नियम आहे, बसून राहा शांतपणे. मागे तुम्हाला नेपल्सचा किनारा दिसतोय, त्या पोर्टवरून आम्ही आलेलो आहोत. तर बऱ्यापैकी आज समुद्रात आलेलो आहोत आम्ही. बघा, मला वाटतं हे गल्फ असावं, गल्फच दिसते कारण त्या बाजूने पण डोंगर आहेत, त्या बाजूने पण डोंगर आहेत आणि त्याच्यामधला हा समुद्र आहे. गल्फ सारखाच दिसतंय. आता मी ऑलमोस्ट कपरीला पोहोचलोय आणि इथे बऱ्याच क्रूज आणि हा आहे बघा पोर्ट आहे इकडे, बऱ्याच गाड्या दिसत आहेत इकडे, बाजूला डोंगर आहे. बघूया खाली उतरल्यावर कसं दृश्य असेल ते. हे बघा डोंगरावर असलेल्या बिल्डिंग्स आणि काही हॉटेल्स असावीत बहुतेक. आता पोर्टला लागते. कपरीला आमचं आगमन झालेलं आहे आणि इकडे बघा होळीने क्रूज काही लोक जात आहेत. अच्छा, त्यांची रिटर्न फेरी आहे. आम्ही आता जस्ट आलेलो आहोत. मागे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. खूपच प्रसिद्ध, पर्यटकांमध्ये प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण आहे. केस माझे गडबड झालेली आहे. आणि इथे जी हॉटेल्स आहेत त्यातली माणसं त्यांच्या गिराईकांना त्यांनी बुक केलेल्या आहेत गाड्या, त्यांना घ्यायला आलेल्या आहेत. तुम्हाला आता पुढचं दृश्य दाखवतो. इकडे बघा सुंदर दृश्य काय आहे. पाणी एकदम, कोणता रंग आहे हा, निळा, हिरवा, स्वच्छ पाणी आहे एकदम. आता आम्ही प्रयत्न करणार आहोत की रिटर्न तिकीट जे आहे ते आत्ताच काढून जायचं, म्हणजे संध्याकाळी आपल्याला गडबड नको. आणि मग आम्ही बेटावर फिरायला जाणार आहोत. मंडळी, इकडचा ब्लू ग्रोटो जो खूपच फेमस आहे आणि एखाद्या खडकाच्या गुहेतून आपली बोट जाते आतमध्ये आणि ब्लू पाणी आणि सुंदर असते ते, तुम्ही युट्यूबवर बघू शकता. आमचं नशीब बघा, आम्ही आलो तिकडे आणि आज वातावरण खराब असल्यामुळे आणि वेवी असल्यामुळे खूपच जास्त वेव्ज आहेत, त्यामुळे आज ब्लू ग्रोटोला जाणं शक्य नाही. त्यांनी बंद केलेलं आहे, त्यांना तो इशारा मिळालेला आहे.
त्यामुळे इतक्या लांब येऊन <laughs> आम्हाला ब्लू ग्रोटोला जाता येणार नाहीये. मात्र एक रेड लाईन म्हणजे एक आम्ही ट्रिप बुक केलेली आहे छोटी, जी तुम्हाला आयलंडच्या आजूबाजूचे इतर ठिकाणं जी आहेत ती दाखवणार आहे. तर ती आम्ही बुक केलेली आहे आणि आता आम्ही आमचे तिकीट्स जे रिटर्न तिकीट जे आहेत नपोलीला जाण्यासाठी ते आम्ही आता बुक करण्यासाठी आलेलो आहोत. इकडे 2 वाजताची आमची ती ट्रिप असणार आहे दुसरी आणि त्यानंतर संध्याकाळचं तिकीट आम्ही बुक करू. बघा, आता कप्रीच्या समुद्र किनाऱ्यावर आहोत. खडक आहेत खाली, वारा वाहतोय, निळं की हिरवं, हा रंग मला समजत नाही, मी जरा कलर ब्लाइंड आहे. हा पाणी आहे आणि आम्ही आमच्या बोटची वाट बघतोय जी आम्हाला घेऊन जाणार आहे ह्या बेटावरील इतर सुंदर ठिकाणं दाखवण्यासाठी. हे कपरीतलं दृश्य आहे. इकडे एकदम समुद्राला लागूनच हे रेस्टॉरंट्स आहेत इकडे आणि येथे तिकीट्स वगैरे घेण्यासाठी सुविधा आहे. आमच्या भाषेमध्ये म्हणजे कादोडी भाषेमध्ये एक शब्द आहे फुलायले, म्हणजे फुललेलं आहे. इकडे वातावरण बघा, आल्हाददायक वातावरण आहे, लोक आहेत, उत्साही लोक आहेत आणि सळसळचा उत्साह आहे त्यांच्यामध्ये, कारण एका जगप्रसिद्ध ठिकाणी ते आलेले आहेत कपरीमध्ये. पण आज एका दिवसासाठी जर लोक आले असतील तर सर्व नाराज झाले असतील, कारण इथे आल्यानंतर ब्लू ग्रोटो केलाच पाहिजे असा एक काय म्हणतात त्याला मराठीमध्ये शास्त्र असतं ते, तसं एक शास्त्र आहे. इकडे आलं तर ते केलं पाहिजे, पण आज दुर्दैवाने कोणालाही ते करता येणार नाही, कारण वेदर चांगला नसल्यामुळे त्यांनी इशारा दिलेला आहे तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही असं. हे बघा कसं नितळ पाणी आहे, संपूर्ण आतमधलं दिसतं बघा. आता आमची आयलंड टूर सुरू झालेली आहे. बघा, इकडचा हा पोर्ट सोडून आम्ही आयलंडच्या विविध भागामध्ये ज्या काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, प्रसिद्ध आहेत, त्या आता आम्हाला ह्या टूरद्वारे दाखवलं जाणार आहे. ही बघा, बहुतेक प्रायव्हेट बोट केलेली आहे इकडे, फक्त दोघं.
Ladies and gentlemen, good morning. Welcome in Capri Blue Island. Now I live in the heart of Sorrento. In the island of Capri, there are two cities. One is Capri, and up over the mountains there is Anacapri. And the population is about 12,000 people, the residents.
ही बघा, आम्हाला कॅप्टनच्या समोर एकदम ही सीट मिळालेली आहे, त्यामुळे आम्हाला पॅनोरामिक व्ह्यू मिळतोय व्यवस्थित बघण्यासाठी.
इकडे दोन गुहा दिसत आहेत, ह्या बघा. मला वाटतं अशीच एखादी ती ब्लू ग्रोटोची गुहा असावी. तिकडे आमची जायची इच्छा होती, मात्र आज जायला मिळणार नाहीये. मी बऱ्याच वेळा बोलतोय हे, कारण पुन्हा इकडे कधी येणं होईल की नाही माहित नाही, आणि तिकडे जाता आलं असतं तर मजा आली असती. ठीक आहे, पाण्याचा रंग बघा कसा एकदम निळा शार आहे. जसं कडा, मध्येच एक छोटा हा कडा आहे, त्याच्या मागून बोट आली बघा. ओ अच्छा, तो स्टॅच्यू आहे. त्या खडकावरती बसलेला एक पुतळा आहे. मला वाटलं कोणतरी कसं वर चढलंय बघा, पण तो स्टॅच्यू आहे. झूम करून दाखवतो. इकडे काहीतरी एक बांधकाम दिसतंय, एक भिंत दिसतंय, बहुतेक जुन्या काळच्या त्यांच्या एखाद्या किल्ल्याची वगैरे असावी. आता ह्या बेटाला आम्ही बहुतेक आता वळसा घालणार आहोत ह्या बाजूने. पाण्याचे तुषार उडतायत. पाकिस्तान मधल्या त्या प्रसिद्ध बकऱ्या आहेत ना, त्याप्रमाणे वरती ह्या कडेकपारीमध्ये तुम्हाला दिसत आहेत. तिकडे वरती तिकडे काही बकऱ्या चरताना दिसत आहेत. एका गुहेतून जाणार आहोत छोट्याशा असं दिसतंय. मग इकडे तुम्हाला कोरल दिसतील, हे बघा. तर तिकडे कोपऱ्यात नेऊन आम्हाला बहुतेक वरचं दृश्य दाखवणार आहे आणि मग आमची बोट फिरेल बघा. हा, हे सर्व कोरल दिसत आहे तिकडे. बघा काय कंट्रोल आहे बोटीवर.
Hello, look at the coral on the right and on the left.
हा, हे बघा सर्व कोरल आहे ते. परत रिव्हर्स घेतलेला आहे आणि आता आम्ही बाहेर आलो. वरती इकडे मरिया मातेच्या ग्रोटो सारखा काहीतरी आकार दिसतोय, त्यामुळे ह्याला व्हाईट ग्रोटो असं म्हटलं जातं. हे बघा, चला आता पुढील ठिकाणी. मध्येच बरेच खडक आहेत. या लोकांना सर्व रूट आता तोंडपाठ झालेला असावा, त्यामुळे व्यवस्थित त्या होड्याबरोबर हाकलतायत. छान ऊन आलेलं आहे, त्यामुळे अजून पाणी एकदम चकाकतंय. हत्तीच्या सोंडेप्रमाणे इकडे आकार आहे असं सांगतायत. एलिफंट ट्रंक हे बघा इकडे. बहुतेक आम्ही परत निघालेलो आहोत, कुठे जाणार कल्पना नाही. हो, इकडच्या एका फेमस रायटरचं, लेखकाचं एक घर आहे, आता ते म्युझियम झालेलं आहे. हो, लिटिल ग्रीन ग्रोटो. इकडे जे दगड दिसत आहेत म्हणजे कप्री आयलंड असं तुम्ही टाकल्यानंतर कुठे जाते हेच आहे. हा, इकडे एक बोट आत गेलेली दिसते. बहुतेक आम्हाला रिटर्न येताना घेऊन जाते तिकडे. बहुतेक आमची बोट या एका टनलमधून जाणार आहे. खूप जास्त आहे, तुम्हाला आवाज कदाचित बेकार येणार ऑडिओ. स्टीवनची टोपी उडून गेली, इतक्या जोरात वारा आला. पण बरं झालं जवळच होती. <laughs> हा. बघा आता इकडनं किती सुंदर दिसतंय हे. वा. आता आम्ही पुन्हा जातोय. आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे बरोबर.
बोट खूपच खाली वर बघा, मला वाटतं ह्यामुळेच बघा, बापरे, <laughs> या अलर्टमुळेच बहुतेक बाजूला जाऊन दिलं नाही साईड. बघा कसं खाली. दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि आता आमचं जेवण उरकलेलं आहे. आम्ही इकडे समुद्रकिनारी शांतपणे, लाटा कशा येत आहेत, लोक इकडे तिकडे जात आहेत, हे सर्व आम्ही ऑब्झर्वेशन डेक वरती बसून ऑब्झर्व करतोय. हे बघा स्टीवन <laughs> स्वीट डिश खातोय आणि तिकडे पोर्ट आहे, एका बाजूला हा किनारा आहे, तिकडे आम्ही आलेलो आहोत. त्या किनाऱ्याची खासियत म्हणजे नितळ पाणी आहेच, पण इकडे बघा असे दगड आहेत गुळगुळीत, म्हणजे नर्मदेच्या पात्रातले गोटे जे आहेत ते बघा वेगळेच आहेत, गुळगुळीत एकदम छान वाटतंय. कपरीला पाऊस सुरू झाल्यामुळे आमची 7:10ची जी आमची फेरी होती ती आम्ही चेंज करून घेतली. 5 युरो जास्त पडले आणि आता आम्ही 5:05च्या फेरीने पुन्हा एकदा नेपल्सला रवाना होतोय. नेहमीप्रमाणे खालचा डेक भरलेला आहे बऱ्यापैकी. आता आम्ही नेपल्सच्या किनाऱ्याला लागणार आहोत, जवळच आलेलं आहे. आणि हे बघा कशा लाटा उडतायत फेसाळत्या आमच्या क्रूजमुळे. नेपल्सचा किनारा जवळ आलेला आहे. मंडळी, आता आम्ही जस्ट कपरीवरून आलो आणि आम्हाला आपले पाकिस्तानी भाऊ भेटले. मैं अभी हिंदी में बात करता हूँ ताकि उनको भी समझ में, आपको भी समझ में आए.
करे आप करे, आप करे करे।
देखिए तो आणि आम्ही त्यांच्याकडनं काही टोप्या विकत घेतल्या आणि आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. ते सांगतात तुम्ही कुठून आलात आणि मुंबईवरून आलो वगैरे असं आम्ही सांगितलं. त्यांनी सांगितलं माफ करा, आता इकडे माझ्याजवळ काही नाहीये, मी तुमची काही खिदमत करू शकत नाही. आणि आता काय बोलू मी, त्यांनी आम्हाला निशब्द केलं. भारत पाकिस्तान के जो रिश्ते हैं, मुझे लगता है कि जो आम एक है, हम भाई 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 है.
वो एक है, एक है, है ही भाई भाई यार, एक ही बाप की औलाद है यार, है ही एक बाप की औलाद।
हाँ बिल्कुल, अरे सही कहा आपने, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा ये सुन के, ये सुन के बहुत अच्छा लगा. और ये जो सियासतदान है उन्होंने हमें बेड़ा गर्क करके रखा है हमारा.
इनने बेड़ा गर्क किया हमारा, बेड़ा गर्क करके रखा है।
हाँ जी,
एक घर था, एक मुल्क था, आपस में मिलते जुलते एक घर में रहते।
अभी देखिए अभी कैसे हो गया. लेकिन आम आम इंसान जो है, जैसे हम दोनों अभी आप मिले हैं तो अभी हम भाई भाई जैसे हम लोग करते हैं.
यार इतना यकीन करो, सके भाई से नहीं होता।
हाँ
जब कोई इंडिया का आता है, बात करता है तो दिल को खुशी हो कि यार अपनी मिट्टी का बंदा, समझे, उसकी खिदमत किए बगैर जी नहीं चाहता कि वो चला जाए।
कितना अच्छा लगता है, खुशी होती है हाँ बिल्कुल बिल्कुल, चला जाए, सही कहा आपने।
आपका अपना नसीब है, वो खुदा ने लिखा है, वो अपने खाना है।
हाँ
मेरी कोई मतलब हिम्मत नहीं है कि मैं आपको पानी पिला सकूं, लेकिन दिल चाहता है कि ये भाई है हमारे यार, हमारा खून है, हमारी मट्टी एक है, जुबान एक है, मुल्क एक है यार।
बिल्कुल बिल्कुल, हाँ बरोबर, सही कह रहे हैं,
ये तो सियासतदानों ने बेड़ा गर्क किया, उधर तुम इधर हम, ये करेंगे वो करेंगे।
सही कहा आपने। हाँ अभी हम लोग दोनों बात करते हुए आ रहे थे, हम लोग बोल रहे थे कि आज का दिन बहुत अच्छा गया, कपरी में हमने ये देखा, ऐसा देखा, वैसा देखा, लेकिन अभी जो ये बातचीत हो रही है हमारी, हम जो बात कर रहे हैं, ये आज के दिन की एकदम बिल्कुल बिल्कुल।
तारीखी
तो बहुत अच्छा लगा आपसे मिलके, आपको बहुत बहुत धन्यवाद और आपको बहुत बहुत आपकी बरकत मिले आपके धंधे में।
जरूर इंशाल्लाह, इंशाल्लाह।
शुक्रिया, मिलते हैं।
हाफिज मुंबई वालों, अस्सलाम वालेकुम।
हाँ, खुदा हाफिज, खुदा हाफिज। <laughs> वालेकुम अस्सलाम, बोलेंगे वो लोग भी।